वीर कोंड्या नवले, थोर स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी बुवासाहेब नवले, वीर राघोजी भांगरे, वीर या सर्व शूरवीरांचा नामोल्लेख मी यासाठी करतो, akole तालुक्याच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी योगदान दिलं आहे. एवढंच नव्हे तर भाऊसाहेब कैलासवासी भाऊसाहेब संतुजी थोरात यांनी ज्या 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 चळवळी त्या काळात केल्या त्या akole तालुक्यातून केल्या. मुख्यत्वे करून नवलेवाडी गाव या सर्वाच्या केंद्रस्थानी राहिलेलं आहे. आज विषय असा आहे, नाशिक पुणा हायस्पीड रेल्वेचं आंदोलन हे गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी थोडं थोडं तेवत आहे. त्या आंदोलनाच्या माध्यमातून कॉम्रेड अजित नवले असतील, बाजीरावजी दराडे असतील, यांनी त्या आंदोलनाची ठिणगी akole तालुक्यातून टाकली. ते आंदोलन पहिल्यांदा akole शहरात ते आंदोलन झालं आणि akole तालुक्याचे प्रमुख म्हणून तहसीलदारांना घेराव आम्ही त्या ठिकाणी सर्वजणांनी घातला. तदनंतर प्रांत कार्यालयावरती मोर्चा नेला, तेही आंदोलन सफल झालं. त्या आंदोलनात akole तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार किरणजी लहामटे, संगमनेरचे लोकप्रतिनिधी खताळसाहेब, आमदार सत्यजितजी तांबे या सर्वांनी त्या ठिकाणी भाग नोंदवला. आंदोलनाची स्ट्रॅटेजी म्हणून त्या ठिकाणी 2 टप्पे पूर्ण झाले आणि तिसरा टप्पा आंदोलनाचा ठरवला गेला. सर्वांना विश्वासात घेऊन चाकणला पुढील आंदोलन होईल अशा स्वरूपाची मांडणी कॉम्रेड अजित नवले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी केली. आंदोलन यशस्वी झालं, अकोल्यातीलही आंदोलन यशस्वी झालं आणि संगमनेरमधीलही आंदोलन यशस्वी झालं. त्या ठिकाणी संगमनेरचे लोकप्रतिनिधी ज्यावेळी त्यांचं भाषण उरकून निघाले त्यावेळी कॉम्रेड अजित नवले यांनी त्यांना थांबवलं आणि आमचं म्हणणं ऐकून जा, मोठा भाऊ म्हणून आजपर्यंत संगमनेरच्या पाठीशी आम्ही भक्कमपणाने उभं राहिलो, परंतु अकोल्यातून कुठेतरी आम्हाला अन्यायाची भावना निर्माण झालेली आहे, अशा स्वरूपाची मांडणी त्या ठिकाणी केली.
ती सर्वांना मान्य झाली. सर्व उपस्थितांनी टाळ्या वाजवल्या. सर्वांना ती आजपर्यंत त्या अजित नवलेंनी मांडलेली भूमिका सर्वांना मान्य होती. सर्वांनी तिचं कौतुकच केलं. पुढे जाऊन मी साक्षीदार आहे, कॉम्रेड अजित नवले त्या ठिकाणी तिथेच थांबले नाही. त्यांनी माझ्यासहित सर्वांशी पुन्हा संपर्क केला. पुन्हा पुढील आंदोलनाची दिशा, सर्व खासदारांना संपर्क आणि त्याचाच भाग म्हणून हे सर्व 4-5 ह्या विभागाचे खासदार त्या ठिकाणी दिल्लीला रेल्वे मंत्र्यांची, वैष्णव साहेबांची भेट त्या ठिकाणी त्यांनी घेतली. ते फलित कॉम्रेड अजित नवले यांनी घेतलेल्या भूमिकेचंच होतं, त्यांनी साधलेल्या संपर्काचं होतं. ते जरी त्या ठिकाणी भाषणाच्या ओघात काही बोलले असतील, परंतु त्यांनी पुन्हा ह्या सर्व नेते मंडळींना संपर्क केला आणि हे आंदोलन पुढील दिशा घेत असताना काही लोकांना फक्त आंदोलनात यायचंय, भाषणं करायचे, घसा कोरडा करायचा आहे. परंतु मित्रांनो, या निमित्तानं काळ आपल्याला माफ करणार नाही. भाषणाच्या जागी भाषणं तर झालीच पाहिजे, तसं अकोल्याचा तो पिंड आहे. आणि मी या सर्व तमाम महापुरुषांचा नामोल्लेख यासाठी केला. याआधी कॉम्रेड अजित नवलेंनी संगमनेरच्या त्या मोर्चामध्ये आपली भूमिका विशेष करताना एक खंत व्यक्त केली होती आणि ती खंत अशा स्वरूपाची होती की सुगाव या ठिकाणी त्या काही मान्यवर त्या ठिकाणी पाण्यात बुडून त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला आणि त्यात सुगावचा एक नागरिकही मृत्युमुखी पडला. नैसर्गिकपणे आम्ही अन्यायाच्या विरोधात उभे राहणारे आणि सातत्याने सातत्याने अकोल्यामध्ये अन्यायाची चीड असणारी आम्ही सर्व मंडळी आहे. परंतु या लोकांनी, काही लोकांनी, काही दलालांनी, मी तर म्हणेल काही नेते मंडळींनी जे सोडलेली या ठिकाणी जी पिलावळ आहे त्यांनी त्या ठिकाणी हावडा घेण्याची हावडा एक्सप्रेस या ठिकाणी akole तालुक्यात कार्यान्वित आहे आणि ती कुठेतरी या सर्व गोष्टीला खतपाणी घालत असते. काही लोकांनी सांगितलं, नवलेवाडीला जाऊन त्यांनी आंदोलन करा, आम्ही आमच्या गावाचं पाहून घेऊ. अरे पाहून घेतलं काय? तो आजही त्या युवकाला न्याय मिळालेला नाही. अन्यायाची चीड असणारी आम्ही सर्व मंडळी आहे. त्या ठिकाणी पुढं आल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसत नाही. नैसर्गिक न्यायाने मी ज्या महापुरुषाचं नाव घेतलं, कोंड्या नवले, हा आमचाच पूर्वज, आम्ही मूळचे उस्थळ गावचे आणि अकोल्यामध्ये या ठिकाणी नवलेवाडी गावात असेल, इंदोरीत आमच्या सर्व नवले मंडळींचा विस्तार आहे. परंतु नैसर्गिक न्यायाने अन्यायाची चीड असणारी आम्ही सर्व मंडळी आहेत. या मागचा इतिहास, akole तालुक्यातील इतिहासाची पानं उचकवून पहा, त्या ठिकाणी आपल्याला निश्चितपणाने जाणवेल कोण ह्या सर्वाच्या अग्रभागी होतं. या ठिकाणी अन्यायी मामलेदाराच्या विरोधात जे आंदोलन झालं त्या आंदोलनात कोण होतं? तुम्ही आज जी मंडळी ज्यांना घसा कोरडा करायचा आहे, ज्यांना या 50 वर्षामध्ये सातत्याने भाषणाच्या संधी मिळत गेल्यात, त्यांना अजूनही भाषणाची आपली हौस भागवायची आहे, त्यांनी कुठेतरी पुढे यायचं, टीका टिप्पणी करायची, कुठेतरी उट्टी लावायची, चाललेल्या गाडीची कानखीळ काढायची, अशा पद्धतीची भूमिका या सर्व मंडळींची नेहमीच राहिलेली आहे. म्हणून या गोष्टीचा प्रथमतः निषेध करत असताना त्या ठिकाणी काही नेते मंडळी या आंदोलनामध्ये कोणा एकाचं श्रेय त्या ठिकाणी कोणाला एकाला मिळणार नव्हतं, मिळणार नाही. उद्या जर आली तर भविष्यातील ही पिढी आपणा सर्वांना माफ करणार नाही. त्या ठिकाणी ते रेल्वेचं आंदोलन त्यावेळी जर तुम्ही केलं असतं तर ती रेल्वे या ठिकाणून गेली असती आणि ती रेल्वे आज तुम्ही काहीच हालचाल केली नाही आणि ती कुठेतरी निघून गेली. ह्या पुढच्या पिढ्या या ठिकाणी दोष दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्यातली काही मंडळी पुण्याला आहे, काही नाशिकला आहे, काही मुलं त्या ठिकाणी शिकतायत, काही जॉबच्या निमित्ताने आहेत. उद्या येथील आम्ही सर्व त्या टायमाला वयाने जास्त झालेलो असू, आमची मुलं या ठिकाणी बाहेर पुण्याला, मुंबईला, नाशिकला असतील, त्यावेळी ही रेल्वेची कनेक्टिव्हिटी नसल्यानंतर ते आम्हाला म्हातारपणालाही पाहायला येऊ शकत नाही, अशी त्या ठिकाणी धारणा आमच्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. म्हणून 2019-20 सालीसुद्धा या तहसील ऑफिसवरती मंडप टाकणारा हा कार्यकर्ता आहे. कोविडची परिस्थिती होती, अतिशय विदारक अवस्था होती, कुणाच्याही गाई गोष्ट नव्हती. त्यावेळी नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेचा मार्ग 2 नंबरचा सर्वे थोडासा बदलला आणि देवठाण या ठिकाणी असलेला थांबा त्या ठिकाणी नाही. आम्ही त्यावेळी आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या जनता दरबारात गेलो. त्या ठिकाणी त्यांना आम्ही काही प्रश्न विचारले आणि त्यांनी त्या ठिकाणी त्याही वेळेस मंडपात आले, मोठ्या मनाने आम्हाला पाठिंबा दिला. त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाबरोबर आमची काही बोलणी करून दिली. परंतु दुर्दैवानं राजकीय सर्व ही जी परिस्थिती आहे, सरकार बदलले, असे भरपूर व्यवस्था परिवर्तन त्या ठिकाणी होत असतं आणि त्यामध्ये तो विषय मागे पडला. परंतु या विषयात हात घातला होता. कॉम्रेड अजित नवलेही त्यावेळी होते, आदरणीय महेशराव नवलेही त्यावेळी अग्रस्थानी होते. आम्ही सर्व मंडळी तुम्ही ज्यावेळी बिळात लपून बसलेला होतात त्यावेळी आम्ही कोविडच्या कार्यकाळात त्या ठिकाणी मंडप घालून त्या ठिकाणी महिनाभर होतो. त्या मंडपाचे पैसे मी माझ्या खिशातून दुधाच्या पेमेंटमधून दिलेला कार्यकर्ता आहे, म्हणून पोट तिटकीने या ठिकाणी बोलतोय. कॉम्रेड अजित नवले साहेबांना माझी विनंती आहे आणि इतरही नेते मंडळींना विनंती आहे, अकोला या मुख्य मागणीच्या अग्रस्थानी आलंय. आजही आपल्याला विचारल्याशिवाय पुढचं आंदोलन होणार नाही आणि आपण थांबणार कुणाला विचारून या आंदोलन थांबवणार आहात? या आंदोलनात व्यत्यय आणणाऱ्या, घसा कोरडा करू पाहणाऱ्या मंडळींना माझी विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे, एक सातत्याने लढाऊ चळवळीत जिवंत ठेवणारा कार्यकर्ता म्हणून माझी ती नम्र अपेक्षा आपणा सर्वांकडून आहे, अकोले तालुक्याच्या सर्व जाणकार मंडळींकडून आहे. हे आंदोलन आता पेटलंय, ही ठिणगी पेटली, या ठिणगीचा वनवा झाल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही. कोण येतंय त्याच्याशिवाय, कोण नाही त्याच्याशिवाय हे आंदोलन आपण या पुढील काळात पुढे घेऊन जाऊ आणि नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे ही अकोल्यातूनच गेली पाहिजे ही आग्रहाची मागणी करत असताना ती मागणी मान्य झाल्याशिवाय सुट्टी नाही. राजकारणाच्या जागी राजकारण होईल, कुणी नेते मंडळी येतील, कुणी सभा होतील, कुणाचं काय होईल, परंतु ही मागणी महत्त्वाची आहे. म्हणून सर्व नेते मंडळींना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपण या ठिकाणी या आंदोलनात सहभागी राहावं. नवे नवे सर्व सर्वांच्या पुढे राहून आपण सर्वजण आंदोलन करू आणि ही नाशिक पुणा रेल्वे या अकोल्यातून गेली पाहिजे याच्यासाठी कसोशीने प्रयत्न करू. एवढे बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 9136529393.